जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने मानपाडा येथे आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे शहरातील विविध भागांमध्ये सामाजिक उपक्रम राबवत आहे. ठाणे शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेता ठिकठिकाणी आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ करण्यात येत आहे. कळवा पूर्वेकडील आनंदनगर येथे आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ केल्यानंतर गुरुवारी मानपाडा परिसरामध्ये जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ करण्यात आला. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे व त्यांची मुलगी यांच्या उपस्थितीमध्ये या क्लिनिकचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नेत्र तपासणीही करण्यात आली. या क्लिनिकच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारी जाणार आहेत. मोफत औषध उपचारही केले जाणार आहेत. तसेच महिलांना स्वावलंबी बनवण्याकरता मोफत ऑटो रिक्षा प्रशिक्षण केंद्राचा देखील येथे शुभारंभ करण्यात आला. मोठ्या संख्येने उपस्थित राहून नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. आपण देखील या देशाचे नागरिक आहोत, आपली देखील काहीतरी जबाबदारी आहे, ही जाणीव लक्षात घेता त्यांनी ठिकठिकाणी हे सामाजिक उपक्रम राबवित असल्याचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी यावेळी म्हटले.
एका बाजूला आपण बघतो शहर वाढतंय, बिल्डिंगा वाढतायत, परंतु एका बाजूला गरीब लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहत आहेत आणि त्यांच्या आरोग्याची जबाबदारी शासन घेईल तेव्हा घेईल. आपणही या देशाचे नागरिक आहोत, या शहरात राहतोय, त्यामुळे आपण ही त्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्या दृष्टीने ठाण्यातील हे दुसरं आरोग्य केंद्र जिजाऊ आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन आज करण्यात आलं होतं. मागच्याच आठवड्यामध्ये कळव्यामध्ये एक उद्घाटन केलं, आज इथे मानपाडा परिसरात करण्यात आलं. जिथे जिथे गरज असेल आरोग्य सुविधाची, की आज आपण पाहतोय प्रचंड बेकारी वाढते, महागाई वाढते, अशा परिस्थितीमध्ये आमची ताई, आमची दादा अंगावर आजार काढून ते लवकरात लवकर मरण पावतात, तर यांचं मरण थांबवलं पाहिजे. जिजाऊचं स्वप्नच आहे का कुठल्याही व्यक्तीला या कोकण विभागातल्या पाचही जिल्ह्यातल्या का आरोग्याच्या असुविधेवाचून त्याचा मृत्यू होता कामा नये. त्या दृष्टीने आजच्या या आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. हे जरी आरोग्य क्लिनिक तुम्हाला छोटं दिसत असलं तरी इथे येणारा कुठलाही दुर्धर आजाराचा पेशंट असला तरी त्याला संपूर्ण बरं करण्याची जबाबदारी जिजाऊची असेल, एवढं आपल्याला या प्रसंगी आपल्याला सांगतो. या शहराच्या विकासासाठी नुसत्या बिल्डिंग बांधून आज आम्ही सकाळी बसलो होतो तेव्हा चर्चा चालली होती, असे शहरातील उद्योगपती होते का अनेक बिल्डिंग वाढत आहेत, परंतु ट्रॅफिकचा समस्या त्याच्याने किती मोठा होतोय याकडे कोणाचं लक्ष नाहीये. का आज ठाणे शहर चारी बाजूनी ट्रॅफिकनेच ग्रस्त, बाजूला नवी मुंबईला जा, तिथे ट्रॅफिक नाही, परंतु ठाणे शहराची एवढी भयानक परिस्थिती आहे का हिरानंदानी इस्टेटपासून जर मुलुंड चेक नाक्यावर जायला तर 2-2, 2.5-2.5 तास दिवसाला लागतात, सकाळी लागतात. अशा परिस्थितीमध्ये वेळीच पेशंट रुग्णालयात पोहोचू शकत नाही. मग त्यांना जागेजागे असे आरोग्य क्लिनिक खोलून त्यांना प्राथमिक उपचार देऊन त्यांना मग रुग्णालयामध्ये ट्रॅफिक कमी झाल्यावर पाठवता येईल, या दृष्टीने आजच्या या आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं.
सर, आरोग्य बाबत सरकार कुठे काही कमी पडते का?
सरकार कमी पडतं का नाही ते त्या बोलण्यापेक्षा आपणही या देशाचे नागरिक आहोत. आज महागड्या हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये बिल भरायला आपल्याकडे गरीब माणसाकडे नाही आहेत. आज ठाण्यामध्ये 5 स्टार हॉटेलसारखी 5 स्टार हॉस्पिटल आहेत, परंतु तिथे 2-2, 5-5 लाख रुपये बिल आमचा गरीब माणूस कुठून भरणार आहे? आणि सरकारी रुग्णालयाची काय परिस्थिती आहे आपण बघतोय. आता नवीन सिव्हिल तयार झाल्यानंतर ठीक होईल. शिवाजी हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे ते आपण बघतोय. त्यामुळे अशा वेळेस इथे आलेला रुग्ण हा व्यवस्थित जर वाटलं त्याला शस्त्रक्रिया करायची तर झडपोलीच्या जिजाऊच्या रुग्णालयामध्ये नेऊन त्याच्या उद्या पोटातल्या बाळाचं शिजर जरी असलं किंवा गर्भपिशवीचं ताईचं ऑपरेशन पासून कॅन्सरपर्यंत ऑपरेशन असलं तरी त्याला झडपोलीला नेऊन त्याला बरं करण्यात येईल, एवढा नक्कीच तुम्हाला ठाणेकरांना मी आश्वासन देतो.
Okay sir.
राज्य सरकारकडून 7 रुपये अनुदान. अनुदान बँक खात्यात जमा होणार. 1 ऑक्टोबरपासून योजनेचा लाभ. राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुतीने सरकारने घेतला आहे. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबवण्यात येईल.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
आमदार संजय केळकर यांच्या संस्कार संस्थेच्या माध्यमातून व NCCF द्वारा स्वस्त दरात कांदा विक्री ठाणे शहरात विविध ठिकाणी हा उपक्रम राबविण्यात आला. 35 रुपये दराने 175 रुपयात 5 किलो कांदे वाटप करण्यात आले. तर स्वामी फाउंडेशनचे संस्थापक महेश कदम यांच्या उपस्थितीत चंदनवाडी येथेही हा उपक्रम राबविण्यात आला. आमदार संजय केळकर यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. ठाणेकर नागरिकांनी सदर उपक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला व एकच गर्दी केली होती. तसेच आयोजकांचे आभारही मानले.
कांद्याचे भाव चढ उतरत असतात आणि आता तर कांद्याचे भाव 80 रुपये, काही ठिकाणी 70 रुपये, 60 रुपये असे झाले आणि त्याच्यामुळे मोदीजींच्या आशीर्वादाने NCCF ही जी संस्था आहे याच्या माध्यमातून 35 रुपये किलोने कांदा जो आहे तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आमची जी संस्कार संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून आज त्याचा शुभारंभ झाला आहे आणि जेवढा म्हणून कांदा आम्हाला उपलब्ध होईल तर आमचा हा प्रयत्न आहे का अधिकाधिक आमच्या ठाणेकर महिलांपर्यंत, कुटुंबापर्यंत हा स्वस्त दरामध्ये पोहोचवायचा आहे. सकाळी 10 वाजता याचा शुभारंभ झाला आणि ज्या भागामध्ये शुभारंभ झाला विष्णुनगरच्या, त्या ठिकाणी हजारो लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या. शिस्तबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी हा कांदा जो आहे तो त्यांना दिला गेला. याच माध्यमातून हा जीवनावश्यक गोष्टी आहेत आणि या सणासुदीचा काळ पुढे सुरू होतोय आणि त्याच्यामुळे कांद्याची स्वस्त दरात प्रत्येकालाच अपेक्षा आहे आणि आमच्या या ठाणेकरांसाठी आम्ही हा केलेला अल्पसा प्रयत्न आहे. नागरिकांना मी निश्चितपणे सांगेन की आमचा प्रयत्न आहे की जेवढा म्हणून कांदा उपलब्ध होईल तेवढा आम्ही विभागशा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आज आता 4-5 ठिकाणी ही केंद्र जे आहे ते जाईल आणि शिस्तबद्धपणे आपण याचा लाभ घ्यावा आणि कांदा पण दर्जेदार आहे. मला अनेक नागरिकांनी लाईनीत उभे असताना सांगितलं की काही ठिकाणी खराब कांदा आहे पण भाव जास्ती होता, पण हा 35 रुपये असून देखील चांगला दर्जेदार कांदा आहे. आपण याचा निश्चितपणे पुढच्या काळासाठी लाभ घ्यावा आणि या सगळ्या ही एक चळवळच आहे, कारण की ही काही प्रॉफिट मेकिंगसाठी नाही आहे, तर लोकांना स्वस्तामध्ये मिळवण्यासाठी आहे आणि ती या चळवळीमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा.
मला वाटतं ठाणे शहरामध्ये आमचे मार्गदर्शक जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो आज 35 रुपया प्रति किलोप्रमाणे 175 रुपयाचं 5 किलो कांदे बॅग जी आज वाटप करण्यात आलेली आहे.
मी केळकर साहेबांचा सगळ्या महिला भगिनींतर्फे आभार व्यक्त करतो की लाडक्या बहिणीनंतर लाडक्या गृहिणीचा साहेबांनी विचार केला आणि सकाळी 11 वाजल्यापासून इथे महिलांचा ओघ चालू झालाय. कमीत कमी 4,500 ते 5,000 महिला आज नुरिया दर्ग्यारोडपर्यंत पोहोचलेल्या आहेत. सगळ्या महिलांना कांदा वाटप होणार आहे. खूप सुंदर संकल्पना आमच्या या जनसेवक आमदारांनी योजली आहे आणि याचं खरोखर सगळ्या स्तरावर कौतुक होत आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय जनसेवक आमदार संजय केळकर साहेबांचा आभार व्यक्त करतो संपूर्ण ठाणे शहरातर्फे की साहेब, ही संकल्पना राबवणारा पहिले व्यक्ती आहेत तुम्ही की ज्यांनी कांद्याची जो आज कांदा 60 रुपये प्रति किलो प्रमाणे मिळणारा, गृहिणीने रडवणारा कांदा आज तुम्ही 35 रुपयामध्ये कमी होऊन दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार.
राज्याबाहेरील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग करणार. महायुती सरकारने मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे शासनाने ठरवलेले आहे. यासाठी 25 वर्षाचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेले आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कार्यवाही करणार आहे. देशातील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे.